माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं हाय व्होल्टेज लढत या मतदारसंघामध्ये झाली होती. जवळपास राज्यातच नव्हे तर देशभरात हा मतदारसंघ गाजला होता आणि या मतदारसंघामध्ये लोकसभेला गाजलेला हा मतदारसंघ आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं देखील नक्कीच गाजणार आहे, त्यात तीळ मात्रही शंका असणार नाही. माढा विधानसभा मतदारसंघाची शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी मिळण्यासाठी अनेक जण राजकीय फिल्डिंग लावताना पाहायला मिळत आहेत. ज्या उमेदवाराला माढ्याचे तुतारीचं चिन्ह असणार आहे तो आमदार कन्फर्म असा कयास आणि असं राजकीय समीकरण देखील इथं या माढ्यामध्ये बोललं जात आहे. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीची उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता जी आहे ती प्रचंड दाटलेली आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे यांचं देखील नाव तुतारीकडून आघाडीवर आहे, तर दुसरीकडे आता विठ्ठल कारखाना यांचे चेअरमन असलेले अभिजीत आबा पाटील यांनी शरद पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतली आहे आणि मी या ठिकाणी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगत मुलाखत देखील दिली आहे. त्यामुळं आमदार बबनराव शिंदे यांनी मागील आठवड्यापूर्वी पंढरपूरमध्ये वक्तव्य केलं होतं की महायुतीचा विषय संपला आहे, एकतर तुतारी नाहीतर अपक्ष या दोन्हीपैकी एका चिन्हावर माझा मुलगा रणजित सिंह शिंदे हे निवडणूक लढवतील असं स्पष्ट केलं होतं. तर दुसरीकडे आता अभिजीत आबा पाटील यांनी माझ्यासाठी सर्व राजकीय खुले असल्याचं माध्यमांना माढ्यामध्ये बोलताना सांगितलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आता अभिजीत पाटील यांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेत मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगत मुलाखत दिली आहे. त्यामुळे माढ्याची उमेदवारी कुणाला मिळणार, कुणाच्या पारड्यात माढ्याचं तुतारीचं तिकीट मिळणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता हाय व्होल्टेज लढतीकडं माढ्याच्या अनेकांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळत आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप.